चला मग आज मित्रांनो झिंग्या धरा जायच्यात. आमची नंदी मावशी आणि मनीषा मै बायको, लक्ष्मण मामा बापा आणि मी चालू आज झिंग्या धरा नदीला. आपल्या का पहिले लय मुरी मळे मासा राहायचं का रे
आणि मोबाईल हातात धरला असा.
वामटा. आता ते मोठं मासे दिसतच नाही ना.
दुवा नाही का काय ते.
हा ग ए नंदा मावशी, गेल्या वर्षी किती मासं धरलं होतं तुम्ही? देल ना मग मला किती रुपये देशील तू? किती रुपये देशील?
हो ना.
पाहुणे सांग म्हणजे मग मी करेल, नाही तर तुला माहिती ना मी कुईक जर गेलो तर मग वाज एक वाजरा बनवा नाही का, लय ते आहे भाऊ लवकर बनत नाही माहिती ना.
वाजरा करा आला पाहिजे, शेवणा आला पाहिजे.
शेव नाही करायचा, वाजरा करायला आला पाहिजे ना मग. आता आलो आपण मुळा नदीपाशी. इकडे जाकोबाईचं मंदिर आहे देवीचा. आता आपण मुळा नदीला आलेलो आहे. नंदी मावशी आहे, लक्ष्मण मामा, मागमय बायको आहे. चल नदीपाशी आपण.
आणि धरला असं ते
गेलं गेल्या वर्षी म मनीषा आम्ही आला असं माशाले. मनीषा म्हण तिला धरताच ये ना, ती अरे वरच्यावर धरी
त्याला उपसा याला आता उपसा.
उपसा तर तिथे लय मासत र,
नाही, कधी बाप जन्मीच धरलं नाही त्या.
लय मासत. या पा इकडे किती सोळ आहे, इकडे लय मासा असतील बाहेर.
होय, कधीच नाही पारी असं असं धरलं.
आता आपण आलोय मुळा नदीला. आता इकडं मासं धरायचं आम्हाला या नदीमध्ये गावात आहे पा. चला ना पुढे, चला ना पुढे.
गेल्या वर्षी बरं का मामा.
म्हणे पिशवी आणले का?
हम्म कागदाचीच आहे धर.
त्याच्यापेक्षा बादली आणायची. कोणा म्हणलं आता कुठं चाल रे, चालू खाली.
मला बघू द्या.
या गवतामध्ये मासं दे
हे येता चला तुम्ही.
येता पटापट लक्षात येत. हे पाय
दरी तिची
विराय म्हणतो एवढं मासं ते.
पण जिंकूट कुठे गेला?
अरे झिंग्या आल्याच नाही, एक झिंगे आले
दोन हे इकडे एक इकडे.
आल्या धर का. हे काय हे पाय, हे पाय, झिंग्या ह्या पाय
म्हणे बरं येसू लाग.
ह्या झिंग्यांचा घालून लय भारी लागत आहे भाऊ.
म्हणे ते कागद पाटण जा सुटलाय.
कुठं तू नको पका ताणू नाही तर मरा तिकडे धरा काय धरते तू.
हे
पटापट.
पटपटा झाला बा, त्या उडं सुटल्यात. अजून चार पाच जोळ्या घातला ना आपला कामच होईल बा. या लक्ष हाती लागत नाही रे मासं.
हम्म
हे रे झिंग्या, ह्या पाय झिंग्या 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 झिंग्याचा काय भारी काला लागा येड्या ना, एवढ्या मस्त झिंग्या.
हे झिंगे आहे ते.
अरे एवढी झाला चार झाला याचा वेडला तरी मासं येतून होत नाही झिंग्या. हा
अरे जी काय येसू या.
येतो घ्या याच्यात टोचली झिंगी,
ते काय झिंगी टोचली ना.
त्याला नाक राहता ना रे, त्यामुळं टोचली ती.
हम्म व्हिडिओ काढत तरी मला मग
त्या मासा राहिला तिथं बा.
कुठे
हो या बारक आहे बरं का,
ते मारा काका या बा इकडे काय इथं एक आहे तिथं एक
येतून घ्या लय बारीक काढून होता म्हणतात.
इकडं पकाला या ती या काय आणलंय
त्या काय येऊ.
शेवळे ना, या शेवळे शेवळामध्ये नाही ना बसले हाय बरं का. एक मासा आहे शेवळा काय
या या बा इकडं काका धर ना.
तेव्हा त्या पाय एक कुठं सुटले काय का पाहिजे.
या पाय ह्या शेवळात पहिला केवढा मासा निघाला बाई बाबो लय मोठे.
त्या काय का बाई.
शेवळाच बघून घ्या रे,
लक्ष आमने धर ना तू.
हे शेवळाच बघून घ्या
ह्या ह्या झिंग्या उडं सुटल्या त्या
इकडे एक आहे धर, इकडे एक आहे धर.
म्हणे सांगा.
म्हणे तर हाताला आहे ना पार त्या झिंगेले. काय आला तर म्हणजे अजून दे मला झिंग्याला भारी लागत असा लाल रसा होतो झिंग्यांचा.
मी खात नाही काय इकडे
आया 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 हे केवढी मोठी राहिली राहिली. थांब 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 थांब.
ते इकडे इकडे.
हम्म ह्या पाय बरं थोड्याशा सापडल्यात कशा आहे. आता या इकडं पुढं
या काय इकडं मासे काका एक.
हे खाली पडलं ते येतून घ्या.
ही बाई बाई इकडे एक झिंगे. ती बाई ती बाई त्या दगडावर लय मोठी. ही बाई ही बाई इथं.
नीट येतून घ्या रे. आता बरंच लय घेऊन आलं बरं का.
काका इथं एक पकी मोठी आहे ना.
पुढे आण ना मग.
धर.
हा त्या म्हण आवताला आवताला का मी झिंग्या धरा आलोय. गाडी सरळ हर का पार खालून धर नळातून,
चल म्हणे पुढे.
ए काका इकडं पिशी आहे बघ ना.
नाही तर झिंग्या ना खालून निघून जातील.
रोज राहतात.
तिकडे आमचा काय झालाय इथं इथं असे इथं जरा खोल आहे ना, इथं जास्त झिंग्या राहायच्या
बुडशाल बर का.
नाही म्हणे. तू आता काय आम्हाला इकडंच वर करायची
नाही वर या ना पुढं.
येऊ द्या.
धरायची ही एक ही थोडी आहे ना, मग मोठ्या लोकांमध्ये जाऊन
काका ही बाई ही पिशी नाही का धुवून घे ना.
नाही एवढीच त्यावरी
लय धरलं हा का म्हणे, लय धरलं घाम्या.
बरंच लय सापडलं ते बरोबर गेले.
मग लय कोणी आला नव्हता ना रे अजून. खरं खर कोण नव्हता आला त्यामुळं नाही का बराच झिंग्या ते. वरकर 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 पटकन.
आज तिथं गोट काढला असं तुम्ही आपण बादल्या आणल्या असे का नाही?
अरे सर म्हणे उठ उठ तिकडून उठ ना, तिडं तिडं झिंगा फेकायच्या.
बादली काय पटकन दिली अशी टाकून तर झाला.
सरक ती काट्यावर का मावशी सटकची ये बरंच लय आलत रे.
येऊ दे वर चल.
शेवळा ना जड.
हा अरे शेव शेवळ आहे ना, शेवळ जास्त झालं हातात नाही दिला ना त्यामुळं मग हे काय शेवळा मध्ये दिसत आहे.
तिचे काय दिसत नाही त्याच्यात.
तिच्यात
हे पाय
अरे फुग फुग आहे ते बघ.
दिसत सगळे.
मग हे मोकार मासा आलत.
धर ना.
नाही मगच ते ते खाली केला का नाही आम्ही तिच्यामुळं नाही
हम्म
गेलं निघून पळालं बरं का.
तिला परत घालायची ती बाई झिंगी गेली तिकडे.
नाही लय होतं मग कशी
राहू दे बरं मर दे.
धर ना.
तुला काय पाण्यात येत नाही. काय होत आहे?
बटन जायचं पडून.
मोठा मासा आला जो आला बरं का.
का करायला अटकलं का?
मासा बिसा दाखव कोण.
नका नका.
ते निघून जातात रे. <laughs> पडली.
बरं किती आलं पाहून आता लगेच सरते का आता बरंच नाही धरलं तर. हे पै आता लय माल आलाय. हे पै इथं गोळा होत चाललाय. ह्या काय खरंच लय माल आहे बरं का. शेवळे पका आलाय आता माल म्हणजे मालच आलाय बा. वर कर आला बराच मासा धरलं तर लक्ष द्या, तोंडाला पाणी आलं असेल एवढ्या तिचा पाहून. तोडतो का खातो का?
सोड ना.
बाबा रे किती चिचाचं झाड मोठे. ही नंदी मावशी मी बाय घरी खाली मासं धरा आल्यात, काही काम नाही येले. मला म्हण मासं धरा चला, आणि एवढं एवढंसं सापडलं. दुसरा डुओ बघितला आम्ही, ते उपसा जायची लक्ष चालाय मागून ठुमकत ठुमकत चालाय. इकडे नंदी मावशी दिसली का? ही आमची नंदी मावशी यार का. मग बायको कुठं हरवली गडे हे तिथं तिथं वर दगडावर यंगली नदीपाशी. किती आहेत ह्या बाई केवढी मोठी टोळी आले पाहिजे ना मावशी, बघितली का? ह्या मणिपूर ह्या ते पळाले ह्या पुढं.
हे पै इकडं आलं डबल आलं का इथं? गेलं इकडे इकडे गेलं इकडे गेलं इकडे गेलं. मोकर मासत भो.